साहेबराव ठाणगे यांची ही कविता आहे हात तुझे मेहंदीचे.
हात तुझे मेहंदीचे.
हात तुझे मेहंदीचे.
हात तुझे मेहंदीचे ओल्या पिंपळ फांदीचे. हात तुझे मेहंदीचे ओल्या पिंपळ फांदीचे भरल्या घरात राणीच्या तोऱ्यात काकणांची किणकिण जोडव्यांची रुणझुण
झडू दे झडू दे. हात तुझे शेणाचे.
हात तुझे शेणाचे.
हात तुझे शेणाचे सावरणाऱ्या मनाचे. हात तुझे शेणाचे सावरणाऱ्या मनाचे हिरव्या मळ्यात भरल्या खळ्यात पावसाचा वेढा मोत्यांचा सडा
पडू दे पडू दे.
हात तुझे मातीचे.
हात तुझे मातीचे.
हात तुझे मातीचे खपणाऱ्या जातीचे रणरण उन्हात चिनबिन रानात पिकांची झिलमिल पाखरांची किलबिल
घडू दे घडू दे.
हात तुझे सोन्याचे.
हम्म हात तुझे सोन्याचे.
हात तुझे सोन्याचे पोलादी बाण्याचे. हात तुझे सोन्याचे पोलादी बाण्याचे नशिबाच्या फेऱ्यात अन्यायाच्या वाऱ्यात उचलून विडा जीवनाशी लढा
लढू दे लढू दे.
हात तुझे फुलांचे.
हम्म.
हात तुझे फुलांचे.
हात तुझे फुलांचे गोजीरवाण्या मुलाचे उदासीन क्षणी खंतावल्या मनी रेशीम गाठी गळ्याला मिठी
पडू दे पडू दे पडू दे.